Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे रात्रीची आणि आज मस्त चटपटीत असा बेत आहे. तर आज झटपट कुकरमधली बिर्याणी बनवणार आहे आणि पांढरा रस्सा. तर त्या दिवशी पप्पांचं जे उपकारस्तुतीची प्रेयर होती thanks giving, त्यावेळेस पांढऱ्या रस्स्याची रेसिपी दाखवू शकले नाही म्हणून आज दाखवते. तर इथे आधी बिर्याणीसाठी लागणारं वाटण बघा. तर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मूठभर लसूण घेतलेले आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मिरची कमी घातली आहे कारण पप्पांना जास्त तिखट चालत नाही म्हणून. तर त्याचं एक हिरवं वाटण काढून घेणार आहे आणि पांढरा रस्सा करताना मग त्यासाठी लागणारं तुम्हाला मी साहित्य सांगेन. तर आधी तेल काढून घेते, हे जे वाटण आहे ते वाटून घेते. तर बऱ्याच रेसिपी अशा असतात की त्या मला दाखवायची खूप इच्छा असते, पण वेळेनुसार कधी कधी दाखवलं जातं नाही आणि गडबडीत दाखवलं ना तर कुठलं काय तुमच्याही लक्षात राहणार हा प्रश्न असतो. तर आज म्हटलं सगळं सुटसुटीत आहे आणि आज किचन बघू शकता तुम्ही, ओट्यावर अजिबात भांड्यांचा पसारा नाही आहे आणि असं रिकामी असेल ना ओटा, इतकं भारी वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं, काम करायला उत्साह येतो. तर इकडे कुकरमध्ये एक चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि हा बघा, हा आणखी एक नवीन कॉर्ड सेट आहे. तर याचा कलर एकदम फ्रेश वाटतो, छान दिसतो, कम्फर्टेबल आहे, कॉटनचा आहे. तर सेपरेट रिव्ह्यूचा एखादा व्हिडिओ बनवेन. याआधी ब्लॅक कलरचा जो काही कॉर्ड सेट आहे तोही दाखवलेला आहे तुम्हाला, तर त्यापेक्षा मला बरा वाटला, कम्फर्टेबल वाटला. तर इथे मी थोडे चिकनचे जे पीसेस आहेत थोडा फोडी बाजूला करून घेते आणि थोडं बिर्याणीसाठी. तर या व्हाईट प्लेटमध्ये जे मी वाटण करणार होते ना तेव्हा पाणी जास्त झालं होतं, ते पाणी काढून घेतलं नाही तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल हिरव्या कलरचं पाणी कसलं आहे, तर ते वाटणाचं जास्त पाणी झालेलं आहे. तर मधल्या टोपामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये तेल घातलेलं, तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला थोडा कांदा घातला. कांदा चांगला परतून घ्यायचा कारण पांढऱ्या रश्श्यासाठी अळणी पाणी बनवून घ्यायचं आहे. तर अळणी पाण्याशिवाय पांढरा रस्सा होत नाही. तसं बघायला गेलं तर खराखुरा पांढरा रस्सा हा मटणाचाच बनतो, पण अगदी ऑप्शनला चिकनचा देखील पांढरा रस्सा छान लागतो, कारण सगळ्यांकडेच काय वरच्यावर मटण आणलं जात नाही, काही जण खात नाहीत, तर चिकनचा देखील पांढरा रस्सा बनला जातो. तर इकडे मी कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडेसे जिरे घातले आणि तमालपत्र घातलं आणि कांदा उभा चिरलेला होता तो घातला. कांदा चांगला परतून घ्यायचा. तर पूर्वतयारी असेल ना अगदी झटकेपट स्वयंपाक करता येतो, अजिबात वेळ लागत नाही आणि किचनचा ओटा असा क्लिअर असेल ना तर खूप बरं वाटतं. तर पांढऱ्या रश्श्यासाठी हे बघा, इथे मी खसखस घेतलेली आहे एक मोठा चमचा, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि पाच सहा काळी मिरी घेतलेली आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं, छान भाजून घ्यायचं.
तो बोलता चालता सगळी कामं करावी लागतात. तर अगदी कमी वेळ लागतो, अगदी पाऊण तासामध्ये सगळा स्वयंपाक बनवून होतो, म्हणजे भाकरी बनवायच्या नसतील तर. तर हे बघा, हे चांगलं पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आणि पाण्यामध्ये मी थोडे ना काजू, मगजबी आणि तीळ भिजत घातले होते. तर तीळ यामध्ये मी भाजलेले नाही आहेत, कारण माझ्याकडे आयते भाजलेले तीळ होते. तर कोरडे मसाले परतून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये ना मी थोडं तेल घातले, कारण जे चिकनचे पीसेस आहेत ते काय पांढऱ्या रश्श्यामध्ये घालणार नाही आणि पप्पांना तिखट चालत नाही. तर बिर्याणी आणि काय म्हणतात त्याला पांढरा रस्सा असं पप्पा खातील. आणि जे शिल्लक चिकनचे पीस होते ते जास्त मुद्दामून मी घातलेत. तर त्याचे आमच्यासाठी एक छान असा चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही बनवेन, तिखट झणझणीत अशी. तर इकडे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर खूप सारे सुके मसाले वगैरे काही घालण्याची गरज नाही. झटकीपट ही काय म्हणतात त्याला चिकन पुलाव किंवा चिकन बिर्याणी झटपट होते कुकरमध्ये. तर बऱ्याच ठिकाणी याला तेहरी वगैरे म्हणतात, जे मिक्स असते ती अशी चिकन घालून केलेली. तर हे बघा, डीमार्टमधून येताना थोडीफार का असे ना शॉपिंग होतेच होते. आणि काचेच्या वस्तू म्हटले की माझं मन पिघळतच. तर छान अशा क्यूटशा जार बॉटल अशा होत्या, एक छोटी एक थोडीशी मोठी, तर तीही आणलेली आहे. तर भांड्यांचा आणि जे काही माझ्याकडे काचेच्या वस्तू वगैरे आहेत त्यांचं वेगळंच कलेक्शन करेन. तर हे बघा, कांदा परतल्यानंतर त्यात थोडासा टोमॅटो घातला आणि त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, तेही चांगलं परतून घ्यायचं. तिकडच्या पॅनमध्ये मी जो उभा चिरून घेतलेला लांबट कांदा होता तोही परतून घेतलेला आहे. तर यामध्ये मी थोडीशी हळद टाकले. तर सवयच झाली अळणी पाणी म्हणजे हळद. तर पांढरा रस्सा पांढरट असतो, हळद नसेल घालायची, नाही घातलं तरीही चालेल, पण इथे सवयीप्रमाणे मी हळद टाकलेली आहे, पटकन लक्षात आलं नाही माझ्या. तर हे बघा, इकडे देखील कांदा चांगला परतून झाला बिर्याणीचा. तर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो चांगला सॉफ्ट होऊ देत. तर एका वेळेस तीन तीन पदार्थ करायची तयारी सुरू आहे. तर इकडे कांदा छान परतून घेते, कारण आज मी बिना खोबऱ्याचं चिकन मसाला बनवणार आहे, अजिबात त्यामध्ये खोबरं घालणार नाही आहे. तर हे बघा, तर आलं लसूण पेस्ट आणि हळद घातल्यानंतर यामध्येच मी मीठ घालते. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण तेलामध्ये मीठ घालतो ना, तर त्या फोडींना छान तेल लागलं जा मीठ लागलं जातं आणि चव छान लागते. तर मीठ घालून हे छान असं परतून घ्यायचं. चिकन किंवा मटण शिजवताना पटकन लगेच पाणी घालायचं नाही आणि विशेष म्हणजे थंड पाणी तर घालायचंच नाही. तर आधी वाफेवर छान हे वाफवून घ्यायचं आहे चिकन. मग जो चिकन स्टॉक असतो त्याला चव छान येते आणि चिकनच्या फोडी आहेत त्यांना देखील चव छान येते.
तर इथे बघा टोमॅटो घालून छान परतलं, त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आता मसाल्याच्या डब्याचं काम झालं, तो मसाल्याचा डब्बा ठेवून दिला. यामध्ये मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी एक चमचा घातलेली आहे. तर कोणताच विकतचा मी मसाला वगैरे इथे वापरत नाही, तर फक्त जे आपलं हिरवं वाटण होतं, आलं लसूण कोथिंबीर पुदिना मिरचीचं, तर ते छान वाटून घेतलेलं आहे. पेस्ट भरपूरशी आहे, बघू शकताय तुम्ही, तर सगळी पेस्ट घातलेली आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणात मी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे दोन पेले. तर अगदी थोडीशीच पेस्ट मी बाजूला काढून ठेवली, कारण जे मी चिकनचं सुक्कं किंवा चिकन ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी एक दोन ते तीन चमचे दही घातलेले आहे. दही मी शक्यतो घालते नाही घालते मनावर असतं, जास्त दही नाही घालत. तर एक दोन चमचे दही घातलेलं आहे आणि छान असं जे काही ती पेस्ट आहे छान थोडंसं तेल सुटेपर्यंत खतखतून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची. इकडे कांदा चांगला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. तर किचनचा ओटा रिकामा असेल ना, इतकं भारी वाटतं, इतकं फ्रेश वाटतं. तर बरोबर आहे, त्या कोपऱ्यात सतत त्या भांड्याच्या जाळीमध्ये भांडी असतात. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की अगं ती भांडी जरा काय ते मांडत वगैरे जा. तर माझं जे प्रोफेशन आहे, माझ्या कामाचं स्वरूप आहे, त्यामुळे माझी किती जरी इच्छा असेल तरी त्या गोष्टी थोड्याफार राहून जातात. आणि भांड्याचा वापरच म्हणजे दिव सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण, त्यामुळे भांडी इतकी पडतात, त्यामुळे ती घासली जातात. आणि ट्रॉलीचं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, भांडी सुकल्याशिवाय भांडी मांडता येत नाहीत, त्यामुळे भांडी घासल्यानंतर ती सुकण्याची वाट बघावीच लागते. तर लोकांना बरोबरच्या गोष्टी बघून एखाद्या आयुष्या एखाद्याच्या आयुष्याविषयी अंदाज नाही बांधता येत. तर बरेच लोक खूप असे रूडली असे कमेंट्स करतात, जसे का काहीतरी आपली वैयक्तिक काहीतरी एखाद्याबरोबर वैर असतो, दुश्मनी असते. तर कधी कधी कळत नाही असं का करतात ते, पण असो. तर हे बघा छान तेल सुटलेलं आहे याला. यामध्ये आता जे चिकन धुवून ठेवलं होतं ते घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. तर माझ्या नवऱ्याची अत्यंत आवडती अशी ही बिर्याणी, तर त्यांना लेअरवाल्या बिर्याणीपेक्षा ही बिर्याणी खूप आवडते. तर मी बनवलेला प्रत्येकच पदार्थ ते आवडीने खातात, त्यांना खूप आवडतो. तर आशूचं असं आहे की मूडवर असेल तसं, तर आशू इतका चिकन मटन प्रेमी नाही आहे, तर तो मासेप्रेमी आहे, कारण तो अस्सल कोकणी म्हणजे मालवणी मुलगा आहे. तर त्या छोट्या पॅनमध्ये मी कांदा चांगला परतून घेतल्यानंतर त्यात एक टोमॅटो घातला होता, टोमॅटोही छान परतून घेतला आहे. तर चिकन घातल्यानंतर झाकण लावून ठेवायचं लगेचच, त्यामध्ये देखील तांदूळ किंवा पाणी घालायचं नाही आहे. छान त्या सगळ्या ग्रेव्हीमध्ये म्हणजे मसाल्यामध्ये चिकन छान असं कोट झालं पाहिजे, त्याला चव छान येते मग.
तर तिकडे चिकन छान वाफवलं जातंय. एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. जसं मी सांगितलं चिकनमध्ये अजिबात थंड पाणी घालायचं नाही, मग गरम पाणीच घालणार आहे. तर इकडे कांदा आणि जे टोमॅटो भाजून घेतलेला आहे त्याची पेस्ट करून घेते, कारण आज मी अजिबात खोबऱ्याचा वापर करणार नाही आहे. तर या पॅनमध्ये हे काढून घेतलेलं आहे, कारण आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मला जो आपला पांढरा रस्सा बनवायचा आहे त्याची तयारी करून घ्यायची आहे. तर तांबडा रस्सा आणि सुक्कं यामध्ये काय होतं ना की पांढरा रस्सा लक्षात येत नाही. आज म्हणून मुद्दामूनच म्हटलं फक्त पांढऱ्या रस्स्याची रेसिपी शेअर करायची. तर इथे पांढऱ्या रस्स्यासाठी जे वाटण आहे ते मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं, पण पुन्हा एकदा सांगते. दहा ते बारा काजू पाकळ्या आहेत, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आहे, मगजबी आहे, तीळ आहे, खसखस आहे आणि मिरी आहे. तर यामध्येच एखादी दुसरी वेलची जरी टाकली ना तरी चालतं, पण मी वेलची फोडणीला टाकणार आहे. तर ही पांढरी ग्रेव्ही म्हणजे पांढरं वाटण करून घ्यायचं असतं. तर बऱ्याच लोकांना पांढरा रस्सा बरीच लोकं खूप चुकीच्या पद्धतीने करतात. मी बऱ्याच जणांची रेसिपी बघितलेली आहे आणि इतकं लोकं त्याचं कौतुक करतात, ॲप्रिशिएशन इतकं भारी असतं त्यांचं की किती भारी स्वयंपाक, किती भारी, पण ती खरी पद्धतच नसते. तर बरेच लोकं खोबरं असंच वाटून घेऊन डायरेक्टच टाकतात किंवा ते मला ती प्रोसेसच आवडली नाही खरी तर. म्हणजे काही लोकांचीच सांगते मी. तर हा अगदी सोपा सरळ आणि ही जी खरी खरी पद्धत आहे ना ती दाखवते मी तुम्हाला. तर चिकन छान असं थोडंफार सॉफ्ट झालं, चिकनला पाणी सुटलं, त्यामध्ये मी तांदूळ घातलेले आहेत धुवून. तर जितक्या प्रमाणात तांदूळ त्याच्या डब्बल प्रमाणात पाणी घालायचं. इथे मी दोन पेले तांदळासाठी चार पेले पाणी घेतलेलं आहे. चांगले मिक्स करायचं. तर चिकनमध्ये आधीच थोडं मीठ टाकलं होतं. चिकनमध्ये मीठ टाकायचं कारण फोडीना चव लागली पाहिजे. तर हे बघा पाणी गरम झालेलं आहे. तर मध्ये जे चिकन अळणी करायला ठेवलं होतं त्यामध्ये पाणी घालून घेतलं. इकडे बिर्याणीमध्ये मीठ घातलेलं आहे. तर जे खरं अळणी पाणी आहे ना त्यानेच पांढऱ्या रश्श्याला चव येते. तर काही रेसिपी अशा असतात की त्याची पद्धत इतकी सोप्या पद्धतीने असते, पण इतकं किचकट पद्धतीने ते दाखवलं जातं, त्यामुळे बघणाऱ्याच्या ते एकदा दोनदा लक्षातच येत नाही. तर मी यापूर्वी बऱ्याच वेळेस रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, पण ब्लॉगमध्ये काय होतं ना की रुटीन शेअर करावं लागतं, फक्त रेसिपीज म्हणजे अशा डिटेल्स सांगता येत नाही. तरी मी माझ्या परीने अगदी सोप्या भाषेमध्ये तुमच्यासोबत रेसिपीज शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर लागलीच तांदळाचं वगैरे भांडं धुवून ठेवलं, त्यामुळे काय होतं पसारा कमी पडतो. तर हे बघा हे पांढरं वाटण जे आहे छान बारीक वाटून घ्यायचं, अजिबात ते दरदरीत वगैरे वाटायचं नाही. छान त्याची अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे.
तर हे असं वाटण करून ना यामध्ये चिकन देखील छान होतं, व्हाईट चिकन. तर आपल्या कोल्हापूरकडच्या लोकांना काय पांढरं बिंढरं असलं चिकन म्हणजे आवडत नाही एवढं. असं झणझणीत लाल भडक दिसलं पाहिजे, नाहीतर असं झणझणीत जो हिरवा ठेचातलं असतं ते पण आवडतं. तर ज्यांना असं सॉफ्ट खायला आवडतं किंवा जास्त तिखट ज्यांना जमत नाही, वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल ना, तर सेम हाच दाखवलेला जे वाटण आहे ग व्हाईट कलरचं ते वापरून तुम्ही पनीर बनवू शकता किंवा त्यामध्ये वेगवेगळे मिक्स भाज्या देखील बनवू शकता. तर पांढऱ्या रश्श्यासाठी इथे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर ओला नारळ किसून घेतला, त्यामध्ये पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून घालून ना त्याचं छान दाखवते त्या पद्धतीने रस काढून घ्यायचा, म्हणजे नारळाचं दूध काढून घ्यायचं. तर पांढऱ्या रश्श्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं, एक तर नारळाचं दूध आणि जितक्या प्रमाणात नारळाचं दूध तर तितक्याच प्रमाणामध्ये जे अळणी पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आज विशेष करून ठरवलंच होतं की पांढरा रस्सा बनवायचा, कारण त्या दिवशी जो उपकार स्तुतीच्या दिवशी पांढरा रस्सा केलेला इतका सगळ्यांना आवडला, तो अजिबात शिल्लक राहिला नाही. तर शशींनाही पांढरा रस्सा आवडतो, पण इतका नाही प्रमाणात आवडत, पितात आता ते, पण जास्त प्रमाणात नाही. पण तांबडा रस्सा असा त्यांना आवडतो, असा झणझणीत उचलून प्यायला. तर आज बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच महिन्यानंतर अशी माझ्या नवऱ्याच्या आवडीची बिर्याणी बनवलेली आहे. तर एनी टाईम त्यांची फेवरेट. तर आम्ही ज्यावेळेस वेंगुर्ल्यात म्हणजे मठात होते, मी शिरोडात होते आधी राहायला, त्यावेळेस आमचं ठरलेलं असायचं, दोघेच असायचो, त्यामुळे चिकन थोडं जरी आणलं ना तर ही बिर्याणी. त्यांना विचारलं ना शशी काय खाणार, तर कुकरमधली बिर्याणी, कुकरमधली बिर्याणी. तर कशी पटापटा वर्ष गेली आणि लग्नाला इतकी वर्ष झाली, कसा तो म्हणजे कशी वेळ गेली आणि मुलं आता कशी मोठी होतात, खूप आश्चर्य वाटतं. तर इथे मोठं भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये मी तूप घातले दोन चमचे. तर तुपामुळे फ्लेवर छान येतो पांढऱ्या रश्श्याला. तूप किंवा यामध्ये ना बटर चालतं, पण माझ्याकडे होतं तूप म्हणून मी तूप घातलेलं आहे. एक तमालपत्र घेतलेले आहे, बदाम फूल, लवंगचा एक तुकडा घेतलेला आहे, लवंगचा नाही सॉरी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या दोन कट करून घेतलेल्या आहेत. तर तुपामध्ये हिरव्या मिरच्या, तमालपत्र, बदाम फूल, दालचिनी आणि दोन लवंग घालायचे आहेत. तर अगदी सोपं आहे हे. काही खडे मसाले आहेत ते असेच टाकायचे असतात आणि तीन चार मी हिरव्या वेलची पण टाकल्या होत्या. आणि हे जे आपलं पांढरं वाटण होतं ते देखील घातलेलं आहे. ते छान परतायचं तुपावर आणि यामध्ये जे अळणी पाणी आहे ना ते लगेचच मी ओतून घेते.
तर आज काही मी तांबडा रस्सा बनवणारच नव्हते, कारण पांढऱ्या रस्स्यासोबत बिर्याणी खाता येते आणि चिकनची ग्रेव्ही होती, त्यामुळे हे बघा. आणि यामध्ये नारळाचं दूध ओतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर बऱ्याच लोकांचे गैरसमज असतात, मलाही आधी असंच वाटायचं की पांढरा रस्सा जो असतो की उकळायचा वगैरे नसतो, पण नाही, तो छान असा खळखळ उकळून घ्यायचा. आधी असं वाटतं की तो फुटतोय की काय, पण नाही, नंतर पुन्हा तो व्यवस्थित होतो. जसं म्हणतात ना, कितीही माणूस परफेक्ट असला तरी चुकत चुकतच शिकत असतो. तर आमच्याकडे ना आधी पांढरा रस्सा केला जायचा, माझी मम्मी बनवायची, पण तिला पण अशी प्रोसेस माहीत नव्हती, कारण शिकवणारं कोणीही नव्हतं, घराच्या बाहेर कधी जाऊन माहीत नव्हतं, त्यामुळे ती तिच्या तिच्या परीने शिकली. जसं मी म्हटलं, माझी मम्मी उत्तम सुगरण आहे आणि तिच्याच पोटातून कुठेतरी शिकल्यामुळे आता मी उत्तम स्वयंपाक बनवू शकते. मग सुरुवातीला आपलं ती तिच्या कल्पनेतून पांढरा रस्सा बनवायची. तर मध मधल्या भांड्यामध्ये मी थोडं तेल घातलं. तेलामध्ये जे वाटण करून घेतलं होतं कांदा आणि टोमॅटोचं, आणि जे पांढरं पेस्ट केली होती ती थोडी होती. तर मसाला जळायला नको, म्हणजे चटणी जळायला नको म्हणून आधी थोडंसं वाटण घालून मग त्यामध्ये मी चटणी घातली, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, आणि मग त्यामध्ये जे शिल्लक वाटण होतं ते घातलं सगळं. तर आज खोबऱ्याचा वापरच केलेला नाही आहे सुक्यामध्ये. तिकडे चिकन देखील चांगलं शिजलं जातं आहे, इकडे रस्सा चांगला उकळतोय. तर मम्मी काय करायची ना माझी, जसं आपण सोलकढीसाठी नुसतं पांढरा काय म्हणतात त्याला खोबऱ्याचं पाणी काढून घेतो ना, तशी काढून घ्यायची आणि त्याला फोडणी द्यायची. तर चव इतकी भारी लागायची ती. पण त्याच्यानंतर कळलं की पांढरा रस्सा खरं तर आळणी पाणी आणि खोबऱ्याचं पाणी असं घालून करतो. तर हे बघा, इथे मस्त असा खळखळीत असा पांढरा रस्सा उकळलेला आहे. तर आमच्याकडे काही असेल तर लोणूच्या ते नशिबात असतंच आणि त्यांच्या घरच्यांच्या मुखात ते जातंच. तर अगदी थोडकी मोजकी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी नाती आमची, तर ती तरी जपलीच पाहिजेत. आणि सगळ्यांना पांढरा रस्सा आवडतो, विशेष करून मी केलेला रस्सा आवडतो. खरं तर मीही पांढरा रस्सा आधी पित नव्हते, पण ज्यावेळेस एकदा दोनदा बनवला, छान परफेक्ट जमला, चव आवडली, त्याच्यानंतर आवडीने करायलाही लागले, प्यायलाही लागले आणि सगळेजणच खायला लागले आवडीने. तर लोणूला रस्सा दिलेला आहे, इकडे बिर्याणी झाली आहे, कारण पप्पांना लवकर जेवण वाढावं लागतं, आम्ही नंतर मग जेवू. तर हे बघा, अगदी झटकेपट, आणि कुकरला ना एकच शिट्टी करून घ्यायची. तर बिर्याणी, पुलाव काहीही प्रकार असू दे, एक शिट्टी भरायची आणि लगेचच मग कुकर बंद करायचा, गॅस बंद करायचा सॉरी. आणि हे पहा, मस्त अशी मोकळी सडसडीत छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. इथे पिठाचा गोळा आहे, तर मम्मीला नंतर चपाती बनवून देऊ, कारण तिला नुसता भात देत नाही. तर पप्पांना पण विचारलेलं भाकरी का, तर नको म्हणले, कंटाळा आलाय, म्हणून आज म्हणलं मस्त बिर्याणी आणि पांढरा रस्सा असं पप्पांना देणार आहे. तुम्हीही या खायला. तर आशा आहे पांढरा रस्स्याची रस रेसिपी तुम्हाला आवडली असेल. तर पांढरा रस्सा छान उकळला, तो व्यवस्थित झाला आणि बघू शकता तुम्ही किती छान एकसंध झालेला आहे. तर खूप असा घट्टसर नसतो, तो उचलून प्यायचा असतो, त्यामुळे पातळच असतो. तर दोन तीन दिवस छान राहतो तो. फ्रीजमध्ये ठेवला, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस हवं त्यावेळेस गरम करायचा, छान ढवळायचा आणि मस्त मग कोल्हापुरी पांढरा रस्सा तयार झालेला आहे. इकडे झटपट आपली कुकरची बिर्याणी तयार झालेली आहे. तिथे चिकनचं सुक्कं तयार झालेलं आहे, म्हणजे चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर लागलीच ओटा आवरून घेते. तर आधी म्हटलं पप्पांना कांदा हवा होता की नाही काय माहिती, त्यामुळे मी कांदा चिरला नव्हता. मग पप्पांना विचारलं कांदा, मग दीदी पप्पांना कांदा चिरून देते. तर झालं आता मुलांच्या शाळा सुरू होत आल्या. तर हा एक वेळ छान भेटला की प म्हणजे पप्पांचं ऑपरेशन, पप्पांची काळजी आणि त्यामध्ये मग दीदीला देखील इकडे येऊन ॲडजस्ट करता आलं. लोणू जवळ असल्यामुळे तिलाही येता येतं आणि मी तर इथेच असल्यामुळे मग म्हणजे ती जबाबदारी अत्यंत सोप्या पद्धतीने मला पार पाडता आली. तर स्वयंपाक झालेला आहे, ओटा आवरलेला आहे. असं होतं आजचं रुटीन, आजचा व्लॉग, आजच्या रेसिपीज. आशा आहे आजच्या रेसिपीज आवडल्या असतील, समजल्या असतील. यात काही शंका असेल तर नक्की मला तुम्ही विचारू शकता. ज्या पद्धतीने मी इथे बिर्याणी बनवली ना, त्या ठिकाणी तुम्ही सेम पद्धत वापरून फक्त त्यामध्ये भाज्या किंवा पनीर वापरून किंवा मशरूम वापरून तुम्ही व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव बनवू शकता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, माझे जुने नवे सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Video बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद आणि व्हिडिओ बनवण्यासाठी सहाय्य केलं म्हणून प्रभू येशू ख्रिस्तांचे खूप आभार.